आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात काय रे अभ्यास नाही केला चल न बाई मी गृहपाठ केले पण वही नाही भेटली भेटली नाही मिळाली माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात कळलं चल Bye me a lot! आलो जिथे गेलो रडूनही घडत घडत गेलो जिथे रोज घड चुकलो जिथे मस्ती करून थकल कधी नाही मार खाऊन मॅडम चा शिकलो बरच काही ती गोड आठवण ते रम्य बालपणा आज पुन्हा पाठ हवे माझी शाळा मला आजही आठवे रे शायै मध्ये मला वाटते जावे richa da शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या बरोडती फुलपाखरांची कॉपी पुरवणारे पण तळ अच्छी मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुर्वाणी विमान उडवायचे तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंग पेपरात हमखास नेता येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो <laughs> पाठ केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा पेपरला प्रश्न नव्हे पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि <laughs> सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी खेळात खुन्नस चिडवा चिडवी hey! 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 मारा मार्या खिल्ली उडवा उडवी माझी फिलिंगच भारी त्यातच येते शाळेची पूर्व परीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवतील

संस्कार घडवून शिल्प तू केले साकार मायने दुसरे घर मानूनी पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडू आईच्या मायेने विराजीने लळा मी विसरू कशी ती शाळा धन्य ती माझी शाळा धन्य मराठी शाळा अजूनही मिस करतो ते सारे ते क्षण तो जिवाळा मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा धन्य ती मराठी शाळा ही स्वतः ओसाड हो होत चालली आहे पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवले